जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आता विविध गावांमध्ये गाठीभेटी आणि प्रचार प्रसार सुरू आहे. कॉर्नर बैठका या भातांगळीच्या जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं संपन्न होत आहेत. आपल्यासोबत आमदार ramesh appa karad आहेत. त्यांनी बऱ्याचशा लोकांसोबत चर्चा केलेली आहे, शेतकऱ्यांसोबत, महिलांसोबत. कसा त्यांचा अनुभव होता आणि कसा प्रतिसाद होता आपण त्यांना विचारू. सर, एकंदरीत आज आपण 2-3 गावांना भेटी दिल्या, लोकांचा कसा प्रतिसाद भेटला?
आज सकाळपासनं भातांगळी जिल्हा परिषद गटामध्ये मी गावोगाव संवाद बैठकाच्या निमित्ताने जातो आहे. गावकऱ्यांशी संवाद साधतो आहे, माझ्या माता भगिनीशी संवाद साधतो आहे. त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या गावातील विकासाची कामं असतील, याच्या बाबतीमध्ये मी चर्चा करतो आहे आणि अतिशय समाधानाचं वातावरण गावकऱ्यांमध्ये मला दिसून येत आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय हा निश्चित मला वाटतोय, असं मला स्वतःला आत्मविश्वास वाटतोय.
ठीक आहे सर, दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हा परिसर सगळा ऊसाचं क्षेत्र मोठं आहे आणि ऊसाच्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्यासोबत चर्चा केली. काय एकंदरीत त्या संदर्भात चर्चा झाल्या?
मुळामध्ये सहकारी साखर कारखानदारी ही शेतकऱ्यांच्या मालकीची साखर कारखानदारी आहे. पण दुर्दैवाने गेल्या 40 वर्षामध्ये विरोधकांकडनं फक्त शेतकऱ्यांची अडवणूक आणि पिळवणूक करण्याचं काम झालं. पण योगायोगाने सत्ता परिवर्तन झालं. सत्तेचं परिवर्तन झाल्यानंतर देशामध्ये नरेंद्र मोदींचं आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आलं आणि या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले गेले त्या निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं आहे आणि या साखर सम्राटांना कुठेतरी चाप लावण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. FRP देणं बंधनकारक केल्यामुळं शेतकऱ्यांना कुठेतरी उसाला योग्य भाव मिळण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं आहे आणि तो बदल आज शेतकऱ्यांमध्ये दिसतोय.
ठीक आहे, तर पुढचा प्रश्न असा आहे की आपण आता बोरी परिसरात आहोत, या ठिकाणी रस्त्यांचे पण आणि शेतरस्त्यांचे पण प्रश्न आहेत, त्या संदर्भात आपली काय शेतकऱ्यांसोबत चर्चा झाली?
शेतरस्त्यांच्या बाबतीमध्ये आमचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्याला शेतरस्ता मिळाला पाहिजे अशी भूमिका स्पष्ट केली आणि त्या अनुषंगाने योजना जाहीर केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून येणाऱ्या 2 वर्षाच्या काळामध्ये एकही शेत बिना रस्त्याचं राहणार नाही अशा पद्धतीची योजना चालू केलेली आहे आणि त्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील एकही शेतरस्ता, पाणंद रस्ता, शिवरस्ता शिल्लक राहणार नाही याचा प्रयत्न मी करणार आहे.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न सर आपल्यासाठी की भातांगळी जिल्हा परिषद सर्कलमधील सगळ्याच मतदार बांधवांना आपण काय सांगू इच्छिता, काय आवाहन करू इच्छिता?
आपल्या भागाचा, आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर जसं महाराष्ट्र राज्याचा विकास करायचा असेल तर मुंबईमध्ये मंत्रालय आहे, मुंबईमध्ये मुख्यमंत्री आहे, तसंच आपल्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असतो आणि आज योगायोगाने देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान आहेत, भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आपल्याला लातूर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा जर जिल्हा परिषदचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा झाला तर आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास सर्वार्थाने होऊ शकतो. याच्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या जिल्हा परिषदच्या सदस्याला प्रचंड असं बहुमताने आशीर्वाद दिला पाहिजे आणि आपली सेवा करण्याची संधी दिली पाहिजे.
ठीक आहे, आपण या ठिकाणी चर्चा केली ramesh appa karad आमदार या साहेबांच्या सोबत आणि शेतकरी आणि बऱ्याचशा लोकांसोबत त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे. धन्यवाद.